आता बातमी आहे मनोज जरांगेंच्या नव्या डेडलाईनची. सगळे सोयरे आरक्षण प्रश्नी मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उगारलेलं आहे. मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा सरकारला तेरा ऑगस्टची मुदत दिलेली आहे. त्यामुळे आता मनोज जरांगेंनी आणखी वेळ दिल्यानंतरही सरकार काही निर्णय घेतं का हे पाहावं लागणार आहे.
महिने पाहिजेच होते ना, तुम्हाला तेरा ऑगस्ट पर्यंत काय करता येईल ते करा. तर तोपर्यंत मी उद्या सकाळपासून काम सुरू करणार आहे. ना विलाज आहे आम्हाला, आमची एक बी माणूस आज आमदार बोलायला विधानसभेत नाही. मराठा बांधवांनी हे समजून घ्या, आपल्या हक्काची बाजू मांडायला आरक्षणच नाही. कोणत्या अडचणी येऊ द्या, तुम्हाला शेतीच्या अडचणी येऊ द्या, तुमच्या पीक विम्याच्या येऊ द्या, तुमच्या पाण्याच्या येऊ द्या, तुमच्या शेतीमाल भावाचे येऊ द्या, आरक्षणाचे येऊ द्या, तुमच्या नोकरीत अडचण येऊ द्या, एखाद्या डॉक्टर शेलला अडचण आली, एखाद्या वकील शेलला अडचण आली, एखाद्या शिक्षक शेलला अडचण आली, किंवा बिल्डर लॉबी मराठ्यांची त्यांना अडचण आली, आहे की एखादा मांडायला विधान भवनात आमदार आहे का आपला? नाही. आपल्याला आपले चाळीस पन्नास द्यायची लय नाही तर किमान बाकीच्या पाडापाड्या का करणं व्हायना.
दरम्यान मनोज जरांगे उपोषणाला बसलेले आहेत. मनोज जरांगेंनी देवेंद्र फडणवीसांवर आरोप केलेले आहेत. फडणवीस मला अडकवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप जरांगेंनी केलेला आहे. दरेकर आणि फडणवीसांचा डाव असल्याचं जरांगे यावेळी म्हणाले. दरम्यान तुरुंगात जावं लागलं तर हसत मरण पत्करेन असंही ते म्हणाले. शिवाय जरांगेंनी आपल्या दौऱ्याबद्दलची माहिती देखील दिलेली आहे. आपण पाहूयात ते नेमकं काय म्हणाले.
देवेंद्र फडणवीसच ऐकून वागू नये, त्याच्या हातात कारभार आहे म्हणून मी जात नसतो. आणि मराठा समाजाला जाहीर सांगतो आज देवेंद्र फडणवीसला मी कुठं गटत नाही म्हणून दरेकर सह ते मराठ्याचं हायक नाही याच्यावर शंका आहे आता. हा, ते आता तपासावर लागल. त्याच्यासह दहा पंधरा जण आहेत यांच्या हातात अभियान दिले, म्हणजे ट्रॅप जो मागं होता तो हेवे. यांना काही कारण नसताना, माझी काही चूक नसताना सगळ्यांनी तो एफ आय आर वाचा, मी कोणाची फसवणूक केलेली नाही, तरी मला जेलला टाकायचं देवेंद्र फडणवीसने ठरवलंय. आणि हे अभियान हे पाच सहा जण चालवतात, दरेकर हे आणखीन, आणि जेलला टाकणार. आज त्यांचेच लोक असते जुनून, ते मला गोळ्या घालून मारणार आणि मी मरायला हसत तयार आहे, कारण मी बी ते छत्रपतीचं नाटक दाखवलेलं आहे. छत्रपतीसाठी दौरा कमी करणार, दौरा तर मी उपोषण सुरू असल्यावर बी करणारच म्हणून सांगितलं. जोरदार तयाऱ्या करा, आपल्या विरोधात सगळे एकवटलेत. मराठा समाजाला माझी राज्यातल्या विनंती, मी तुमच्या लेकरासाठी करतोय मायबापा हो, गरीब असायची वेळ नाही आता ही. ज्या ज्या जिल्ह्यात ज्या ज्या तारखी दिल्यात, ज्या ज्या वेळ दिल्या त्या वेळेला जिल्ह्यातला मराठा ताकदीनं बाहेर पडा, तुमच्या लेकराचं कल्याण होणार आहे. मागं एक राहू नका, माता माऊलीसह ताकदीने या. ओबीसी आरक्षण असून एक झालाय, आपण नाही आपल्याला आरक्षण, आपल्या लेकरासाठी एकजूट व्हा.